नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
परमार्थ कसा साध्य करता येतो यासाठी साधकाची अवस्था कोणत्या स्वरूपात पाहिजे, गुणात्मक स्वरूपात परमार्थ तत्वापर्यंत आपल्याला पोहोचता येतं, यासाठी आपण आपल्याकडे आहे त्यात समाधान मानलं तर मनुष्य जन्म सार्थक होऊ शकतो, असं बालकीर्तनकार माऊली महाराज जहूरकर यांनी म्हटलं. इंगळी तालुका चिकोडी इथं शंभूराजे युवा फाउंडेशनच्या वतीनं स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या क्रीडांगणात आयोजित संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त कीर्तनात ते बोलत होते. आपण संसाराची रीत समजतो पण अवलंबत नाही. चूक करणं, फसवणं, सगळं करणं ही मानवी धर्माची विशेषता बनली आहे. आताची जी नवी पिढी, जी कॉलेजची मुलं आहेत, कॉन्व्हेंटची मुलं आहेत, यांना जीवनात ज्ञानेश्वरी ग्रंथाची शिकवण काळाची गरज बनली. समाजातील वाईट घटना आणि शब्दांचा आपण अतिरिक्त विचार करू आपलं जीवन दुःखी न करता आपल्या आयुष्यात चांगल्या अनुभवाचे प्रसारण करा. आपला अनुभव हा पुढच्याचा गैरसमज करतो असा संदेश ते कीर्तनातून देण्यात आला. यावेळी कीर्तनकार माऊली महाराज जहूरकर आणि त्यांच्या दाम्पत्याचा सत्कार संभाजी महाराज युवा फाउंडेशनच्या कार्यकर्त्याच्या वतीनं करण्यात आला. इंगळी, मांजरी, येडूर, शिरगुप्पी, कुसनाळ, मोळवाड, उगार परिसरातील अनेक वारकरी संप्रदायातील मान्यवर उपस्थित होते. SB न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.